आपल्याला ताबीज कसं बनवायचं आहे या विषयावर आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, बरेचसे प्रकारचे ताबीज असतात. मोहिनी, वशीकरण, संमोहन, हिप्नोटायसिस याच्या पलीकडे आपल्या लहान बाळांना संरक्षण व्हावं किंवा आपल्या घरातल्या व्यक्तीला कुठलाही तंत्रप्रयोगाचा उपयोग न व्हावा किंवा परिणाम त्याच्यावरती व्हावा नाही, यासाठी आज मी तुम्हाला ताबीज आपल्या घरच्या घरी आपल्या हाताने कसं बनवता येईल हे तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, कुठल्याही मंत्राचा उच्चार करण्यासाठी किंवा कुठलाही एखादी वस्तू आपल्याला एकाग्र चित्ताने जर आपल्याला भगवंताला स्मरण करायचं आहे तर त्याच्यासाठी गुरुमार्ग आवश्यक असतो. मी पुढील जे मार्ग सांगणार आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही गुरुमार्ग केलेला असेल तरच हा मार्ग करू शकता, मग तो कोणताही मंत्र असो किंवा जे वैदिक शास्त्र पद्धतीने आपण सप्तशतीचा पाठ करून तावीज बनवतो त्याची देखील मी माहिती तुम्हाला देणार आहे. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला हे तावीज भरणी कशी करायची जेणेकरून आपल्या लहान बाळाला संरक्षण राहावं किंवा घरातल्या मुख्य व्यक्तीला किंवा घरात सगळ्यांना जर भगवतीचं प्रोटेक्शन हवं असेल तर त्यासाठी तावीज भरणी कशी करायची जाणून. सर्वप्रथम आपण ज्या दिवशी तावीज भरणी करणार आहे त्या दिवशी तांब्याचा किंवा पितळाचा तावीज चांदीपेक्षाही महत्वाचा ठरलेला असतो. चांदीपेक्षाही महत्व या तांब्याच्या किंवा पितळाच्या तावीजाला असतं. तर हे ताबीज जे आहे ते सर्वप्रथम आपल्याला शुद्ध शुचीभूत करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला माता भगवतीचा कुठलाही बीज मंत्र माहित नाही तर तुम्ही ब्राह्मणांच्या हाताने किंवा स्वतः भगवतीचा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. गौऱ्या ज्या असतात त्यांना प्रज्वलित करायचं आहे. त्याच्यावरती गावरान तुपाच्या ज्या धार आहे ती सोडायची आहे किंवा चमचा चमचा पाठाचा एक पूर्ण श्लोक झाल्यावर आपल्याला स्वाहा म्हणून अर्पण करायचं आहे. सप्तशतीचा पाठ पूर्ण झाल्यावरती या ताबीजमध्ये आपल्याला एक पांढरा गुंज किंवा लाल काळा गुंज आपल्याला सर्वप्रथम टाकायचा. त्यासोबत दर्भ असावं, दर्भाची एक काडी, त्यासोबत उमराचं पान एक असावं, उमराचं पानाची छोटी पोंगळी करून टाकायची. श्रीयंत्र एका कागदावरती आखून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं. त्याचसोबत आपण हे सगळं छोट्या छोट्या मात्रेत एका काडीने याच्यामध्ये खोसायचं आणि त्यानंतर जो सप्तशतीच्या पाठाने अंगारा तयार झालेला आहे किंवा माता भगवतीच्या जिथे जिथे यज्ञ होतात तिथून जर तुम्ही अंगारा गोळा केलेला असेल किंवा कुंकू गोळा केलेला असेल किंवा हळद गोळा केली असेल किंवा भगवतीच्या चरणाला स्पर्श झालेले फुलं गोळा केले असतील तर त्या सगळ्या पवित्र वस्तू आपल्याला थोडी थोडी याच्यात टाकायच्या. जेव्हा आपण याचं मुख बंद करणार त्याच्यासाठी मेणाचा वापर करायचा आणि त्यानंतर तुम्ही एखादा घट्ट पदार्थ किंवा जर त्याला खिडकी असेल बंद करण्यासाठी जर एखादा मार्ग असेल तर त्यानुसार त्याला बंद करायचं. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी ताबीज तयार करता येईल. आणि ताबीज तयार करण्यासाठी मी मंत्र देखील पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्या युट्यूब चॅनलला देणार आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत माता भगवतीच्या सेवेत आणखीन आपल्याला कोणकोणत्या ज्या काही गोष्टी आहेत ज्याच्यापासून आपल्या शरीराला, आपल्या करणाऱ्या कामांना संरक्षण मिळेल अशी माहिती मी तुम्हाला कायम देत राहणार आहे. मित्रांनो, शेवटच्या वेळेस एवढंच सांगून जातो की हे ताबीज धारण करत असताना तुम्ही जर माता भगवतीच्या नावाने धारण करत आहात तर त्याला पंचरंगी धागा किंवा लाल रंगाच्या धाग्यातच वापरावा. काळ्या रंगाचा दोरा जो असेल तो कालभैरवनाथाच्या ताबितामध्ये धारण केला जातो किंवा जे उग्रदैवत आहेत, जे क्षेत्रपाल आहे त्यांच्या नावाने जे तुम्हाला ताबीज दिलं जातं त्याच्यामध्ये काळ्या दोऱ्याचा प्रयोग होतो. आणि जर कोणी गळ्यात पंचमुखी रुद्राक्ष धारण करत असेल त्याने देखील लाल रंगाच्या दोऱ्यात महादेवाचा जर उग्रतेने जर रुद्राचा आपण रुद्राक्ष धारण करत आहोत तर तो काळा देखील चालतो आणि लाल देखील चालतो. शिवशक्तीचा प्रतीक असा हा दोरा आपण वापरू शकतो. या ताविताचं पावित्र्य राखण्यासाठी किंवा याची ताकद कायम राहण्यासाठी प्रत्येक दुर्गाष्टमीच्या दिवशी या तावितावरती भगवतीच्या नावाने आपल्याला कुंकुमार्चन आपण करू शकतो. तावीत मात्र खोलायचं नाही. या तावितामध्ये जेवढा आपण गुरुमंत्राचा जप करून आपल्या कंठावरती धारण करणार तेवढी पॉझिटिव्हिटी ऊर्जा शोषून ठेवण्याची ताकद या तावितात असते. म्हणून या ताविजाचं एक अनन्यसाधारण महत्व आहे. माता भगवती सर्वांच्या घरातील सर्व कुटुंबांना सुखी ठेव आणि आदिमाया आदिशक्तीची छत्रछाया तुमच्यावरती कायम राहो. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं हीच भगवती चरणी प्रार्थना. ओम.